नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळभूषण कृष्णराव भेगडे हे चालते बोलते विद्यापीठ होते. त्यांनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्राबरोबरच मानवतेला साजेसे वर्तन केले. आदरणीय कृष्णराव भेगडे यांच्या जाण्याने समाजाची अपरिमित हानी झाली. त्यांना माणसाची पारख होती. त्यांनी ज्ञानाचा वटवृक्ष फुलवला, असे उद्गार इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. संभाजी मलघे यांनी काढले. मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी इंद्रायणी महाविद्यालयात तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या मावळभूषण कृष्णराव भेगडे श्रद्धांजलीपर सभेत ते बोलत होते. यावेळी तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या अध्यक्षा रेश्मा फडतरे, संस्थापक विलास भेगडे, सचिव केदार शिरसट, कार्याध्यक्ष जगन्नाथ काळे, खजिनदार अंकुश दाभाडे, पत्रकार परिषद प्रमुख रेखा भेगडे, सचिव केदार शिरसट, सल्लागार विवेक इनामदार, गोरख काकडे, ॲडव्होकेट मधुकर रामटेके, प्राध्यापक आर. आर. डोके, प्राध्यापक डॉ. संदीप कांबळे, डॉ. संदीप गाडेकर, राधाकृष्ण येणारे, रमेश फरताडे, बद्रीनारायण पाटील, सुरेश शिंदे, अमित भागीवंत, मयूर सातपुते आणि प्रेस फाउंडेशनचे सन्माननीय सदस्य मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. प्रेस फाउंडेशनच्या सदस्यांनी यावेळी भेगडे साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख अधोरेखित करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. प्राध्यापक आर. आर. डोके यांनी कृष्णराव भेगडे यांच्या कार्याचा जवळून झालेला परिचय सांगत त्यांच्याप्रती आपल्या भावना समर्पित केल्या. पत्रकार विलास भेगडे यांनी श्रद्धांजलीपर अर्पण करताना कृष्णराव भेगडे साहेब हे हाडाचे पत्रकार होते. भेगडे साहेबांचा कृतार्थ हाताचा स्पर्श ज्यांना झाला ते खरंच भाग्यवान ठरले आहेत, असे सांगताना त्यांनी कृष्णराव भेगडे साहेबांच्या सहवासातील आठवणींना उजाळा दिला. कौटुंबिक जीवनातील आठवणी सांगताना पाणावलेल्या डोळ्यांनी अतिशय भावूक अंतःकरणाने त्यांनी कृष्णराव भेगडे यांच्या चरणी आपली श्रद्धांजली समर्पित केली. रेश्मा फडतरे यांनी आपल्या मनोगतात कृष्णराव भेगडे हे एक अभ्यासू व्यक्तिमत्व असल्याचं सांगितलं. रेखा भेगडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भेगडे साहेबांच्या कार्याचा थोडक्यात आढावा सांगत आपल्या भावना व्यक्त केल्या. तर जगन्नाथ काळे यांनी स्वतःचे पुस्तक कृष्णराव भेगडे यांना भेट देताना त्यांनी लेखकाप्रती दाखवलेला आदर किती उच्च कोटीचा होता हे आपल्या आदरांजलीपर मनोगतातून व्यक्त केले. अंकुश दाभाडे, रमेश फरताडे, बद्रीनारायण पाटील यांनी शोकभावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉ. संदीप गाडेकर यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉ. संदीप कांबळे यांनी मानले.
मला सुद्धा जसं विलास म्हणजे त्यातून मी सुद्धा भावनाविवश झालेलो आहे. ज्यावेळेस मी 1998मध्ये MPSCच्या माध्यमातून शासकीय सेवेमध्ये होतो. माझं जन्मगाव खेड तालुक्यामधलं आहे आणि मी ज्यावेळेस मुलाखतीसाठी आलो 1998मध्ये या महाविद्यालयामध्ये मराठी विषयाचा प्राध्यापक होण्यासाठी आणि 103 उमेदवार मुलाखतीसाठी होते. एक जागा असताना त्या ठिकाणी शासकीय सेवा माझी तिथंही ती सेवा परमनंट होती, परंतु मुलाखत आणि एकूण सगळं जे काही अभ्यास जो आहे आणि ह्या माध्यमातून भेगडे साहेबांनी सांगितलं की तुम्ही ह्या महाविद्यालयामध्ये रुजू व्हा आणि ह्या तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी खास करून शासनाची सेवा तर मोठी सेवा असते, पण ह्या तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी खास करून तुम्ही या महाविद्यालयामध्ये रुजू व्हा. आणि हा दूरदृष्टीपणा जो आहे तो भेगडे साहेबांजवळ होता. आपल्या सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. आणि
शोकाकुल अंतःकरणाने उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, पत्रकार भगिनींनो, माता पिता बंधू भगिनींनो, भेगडे साहेब हे अजातशत्रू होते. कृष्णराव भेगडे साहेबांच्या विषयी बोलत असताना कंठ दाटून येतो. त्यांनी मला आयुष्याची भाकरी दिली, शिदोरी दिली, मी ते कधी विसरू शकत नाही. भेगडे साहेबांचा जन्म 10 ऑगस्ट 1936 रोजी एका शेतकरी गरीब कुटुंबात झाला. ते करत असताना प्रतिकूल परिस्थितीवर त्यांनी मात करत BA honours झाले. भेगडे साहेब कोण होते? भेगडे साहेब एक उत्तम पत्रकार होते. भेगडे साहेबांनी सुरुवातीच्या काळामध्ये दैनिक तरुण भारतमध्ये पत्रकारिता केली. भेगडे साहेब एक आदर्श शिक्षक होते. भेगडे साहेब आमदार होते, उत्कृष्ट संसदपटू होते. सामाजिक, राजकीय, सहकार, कृषी, शैक्षणिक, अध्यात्म, औद्योगिक अशा विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या या अष्टपैलू नेत्यास, एका ऋषितुल्य व्यक्तिमत्वास मी विनम्र अभिवादन करतो. भेगडे
भेगडे साहेबांचा इतिहास खूप मोठा आहे, पण आपण जर थोडक्यात पाहिलं तर त्यांनी त्यांच्या असलेल्या जीवनाची सुरुवात म्हणजे शिक्षण पूर्ण झालं त्यांचं फर्ग्युसन कॉलेज येथे ऑनर्समध्ये BAची पदवी घेतल्यानंतर पुढील व्यावसायिक शिक्षण घेतल्यानंतर शिक्षणाची सुरुवात जी आहे त्यांनी आंबेगाव तालुक्यातील मंचर या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचं जे महात्मा गांधी विद्यालय आहे तिथे त्यांनी आपलं शिक्षक म्हणून पहिल्यांदा त्यांनी या कामाला सुरुवात केली. परंतु शैक्षणिक जी तळमळ आहे ती तळमळ जर पाहिली तर त्यांना तेथील ऊर्जा काही तिथं बसू द्यायना. आणि म्हणून आपण आपल्या तालुक्यामध्ये जर अशा पद्धतीनं शिक्षणाचं कार्य जर केलं तर मावळ तालुक्यामध्ये असलेला दुर्गम भाग असेल किंवा अगदी खेड्यापाड्यातील वाडी वस्तीवरला भाग असेल तिथपर्यंत आपल्याला शिक्षणाची गंगा पोहोचवते. आणि म्हणून त्यांनी असलेल्या ह्या सरकारी नोकरीचा राजीनामा देत या मावळ तालुक्यामध्ये परत शैक्षणिक गंगा आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. आणि आपण जर पाहिलं आज मितीला तर संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये आज खेडोपाड्यामध्ये एक शिक्षणाची गंगा ज्यांनी पोहोचवली ते खऱ्या अर्थानं भेगडे साहेब आहेत. की प्रत्येक विद्यार्थी जो आहे त्याला अगदी कमीत कमी पैशामध्ये त्याला शिक्षण मिळावं म्हणून ह्या सगळ्या शैक्षणिक संस्था उभ्या राहिल्या. सांगायचं म्हटलं तर फक्त तळेगाव आणि तळेगावचा परिसर नाही तर अगदी लोणावळा परिसर असेल किंवा वडगाव मावळ परिसर असेल कुठेही त्या ठिकाणी. मी परवा एका मुलाखती घेण्यासाठी शिक्षकांच्या गेलो होतो तेव्हा दत्ता पाळेकर लोणावळा एज्युकेशन ट्रस्टचे जे होते ते म्हटले की आमचं जे लोणावळा बलवंत कॉलेज आहे ते अगदी बंद पडण्याच्या मार्गावर आलं होतं, पण साहेब सकाळी 10 वाजता आले आणि स्वतःच्या हाताने ड्राफ्टिंग केलं त्यांनी 4 वाजेपर्यंत आणि ते संपूर्ण संचालकांना पाठवून दिलं. आज खऱ्या अर्थाने आम्ही त्यांचे कशा पद्धतीने उपकार मानू हे समजत नाही की हे कॉलेज जे आज चालू आहे केवळ हे त्यांच्या आशीर्वादामुळे चालू आहे. म्हणजेच की कोणाच्या हाताने त्या ठिकाणी टायपिंग वगैरे काय नाही, सगळं ड्राफ्टिंग हे हाताने ते करायचं.
मावळ तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय कृष्णरावजी भेगडे साहेब एक शिक्षण महर्षी पण होते आणि ह्या परिसरामध्ये त्यांनी वैद्यकीय काम सुद्धा मोठं केलेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर एक पोरगा जरी नोकरीला लागला तर ते संपूर्ण कुटुंब उभं राहतं. वैद्यकीय बाबतीत सुद्धा एकदा पेशंट जरी बरा झाला तर जनरल हॉस्पिटल त्यांनी उभारले तरी ते कुटुंबाला उभारी मिळते. असं त्यांचं सामाजिक कार्य मोठं होतं. माझ्या बाबतीत एक आठवण आहे, त्यांची माझी तेव्हा ओळख नव्हती, मी फक्त लेखक होतो त्यावेळेस, मी पत्रकार नव्हतो. आणि दुपारी 2 वाजता मी त्यांच्या बंगल्यावर गेलो. फक्त माझी पुस्तकं कथासंग्रह उड्डाण नावाचा आणि एक रस्ता कादंबरी भेट देण्यासाठी गेलो मी फक्त. त्यांनी मला भेट दिली आणि आम्ही दोघंच होतो. भेट दिली, त्यांनी मिरिंडा मागवला. मी म्हणलं सर काय नको म्हणलं, तुम्हाला वेळ नाही, मला काय किती वेळ आहे, पण तुम्ही काम असं नाही नाही म्हणजे माझ्या घरी अनेक मंत्री येतात, आमदार येतात, मोठमोठे अधिकारी येतात, पण तुमच्यासारखे लेखक क्वचित येतात, त्यामुळे तुम्ही आमचा पाहुणचार घेतला पाहिजे. मी पाहुणचार घेतला, पुस्तकं दिली, त्यांचं दर्शन घेतलं आणि निघालो. कुठं चालले म्हणलं तुम्ही? म्हणलं चाललो म्हणलं, मला फक्त तुम्हाला पुस्तकं भेट द्यायची होती. नाही म्हणले, पुस्तकं खरेदी पण आम्ही करणार. लगेच त्यांनी आपल्या ज्योत महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे सचिव संतोषरावजी खांडगे यांना पत्र लिहिलं, त्यांची 30 पुस्तकं घ्या, उड्डाण 30 आणि रस्ता 30. लगेच त्यांनी लगेच खरेदी पण केली. हे माझ्या स्मरणात शेवटपर्यंत आठवण राहील असे अष्टपैलू व्यक्तिमत्व ह्यांना मी आमच्या प्रेस फाउंडेशनच्या वतीने व तळेगाव दाभाडे येथील सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने आदरांजली वाहतो. रामकृष्ण हरी.
लोणावळा टाइम्सचे संपादक वामो बांदेकर यांचं आणि त्यांचं खूप चांगली मैत्री होती. म्हणजे बातमीच्या पलीकडच्या ते गप्पा मारायचे भेटले की, ते कधीच बातमी आम्ही भेटलो आणि ते कधी बातमीविषयी बोलले असं कधी झालं नाही. ते वैयक्तिक घरगुती अशा पद्धतीच्या गप्पा मारायच्या. आणि पत्रकारांशी देखील कसं बातमीच्या पलीकडचे संबंध ठेवावेत, डेव्हलप करावेत, हे मला त्यांच्याकडून शिकायला मिळालं. अनेक ताणतणावाचे, संघर्षाचे प्रसंग आले, परंतु त्यांना मी चिडलेलं कधीही पाहिलं नाही.
भेगडे साहेबांच्या स्मृतीस अभिवादन करून जेव्हा जनसंघापासून त्यांनी आपलं कार्य चालू केलं, शरद पवारांचे खंदे समर्थक म्हणून ते आज आपल्या पंचक्रोशीत वावगत नाही की त्यांचं कार्य हे खूप मोठं आहे. पैसा पण काच कारखाना असो, समर्थ विद्यालय असो, मायमर कॉलेज असो, परत आपलं इंद्रायणी कॉलेज असो, अनेक संस्था त्यांनी उभारून, तसेच आपला ह्याचा कारखाना असो, अनेक संस्था त्यांनी नावाला आणून मावळ भागामध्ये त्यांचा जे कामगारांना दिलासा दिला आहे ते खूप मोठं कार्य त्यांनी केलं आहे. तसंच संत तुकाराम सहकारी कारखाना उभारून एक शेतकऱ्यांना एक जीवदायी असं त्यांनी फार मोठं कार्य केलं आहे.
मावळ तालुक्याचे भाग्यविधाते श्री कृष्णराव भेगडे साहेब यांना मी आमच्या प्रेस फाउंडेशनच्या वतीने प्रथम आदरांजली वाहते. त्यांचा माझा वैयक्तिक काही खास परिचय नव्हता, पण त्यांची बरीच भाषणं मी बऱ्याच कार्यक्रमांमध्ये ऐकली होती. त्यातनं मला उमगलेले कृष्णराव भेगडे साहेब म्हटलं तर एक अभ्यासू व्यक्तिमत्व, ज्यांचा सगळ्याच विषयातला गाढा अभ्यास होता आणि त्या अभ्यासाच्या जोरावर जेव्हा त्यांचं वक्तृत्व मी ऐकलं तेव्हा ते जाणवायचं त्यांच्या भाषणांमधनं. त्यांची भाषाशैली खूप छान होती, म्हणजे अगदी मावळ तालुक्यातले असले तरी त्यांची भाषाशैली इतकी गोड वाटायची ऐकायला, म्हणजे अर्धा अर्धा तास ते बोलत राहिले तरी कंटाळवाणं कधी वाटलं नव्हतं. अशीच माझी त्यांच्याबद्दलची आठवण आहे. आणि एक आपल्या मावळ तालुक्यामध्ये जे एक शैक्षणिक आहे किंवा सांस्कृतिक असेल, त्याच्यानंतर आपल्या मेडिकल फील्डमध्ये काही ज्या काही सुविधा सोयी झालेल्या आहेत त्या सगळ्याचे पायानिशी ते स्वतः कृष्णराव भेगडे साहेब आहेत. तर पुन्हा एकदा मी आमच्या प्रेस फाउंडेशनच्या वतीने सरांना आदरांजली वाहते. रामकृष्ण.
त्यांनी आणली असे सगळ्यांचे मार्गदर्शक, आदर्शवत व्यक्तिमत्व कृष्णरावजी भेगडे यांचा परिचय माझा तर फारसा नव्हता. मी आश्रमशाळेचा शिक्षक, मुख्याध्यापक म्हणून काम बघत होतो आणि एक दिवस अचानक आमच्या शिपाईने सांगितलं की कृष्णरावजी आलेत, भेगडे साहेब आलेत, भेगडे साहेब आलेत. तो धावत पळत आला, कारण त्याचा परिचय होता, त्याला माहीत होतं की भेगडे साहेब कोण आहेत. पण माझा तसा फारसा परिचय नव्हता. म्हटलं भेगडे साहेब म्हणजे नेमके आमचे विलास भेगडे सर आलेत की काय असं वाटलं मला कदाचित. आणि नंतर परत कळालं की आमदार साहेब आले होते, माजी आमदार कृष्णरावजी भेगडे आलेत. आणि मग धावत पळत मी पण त्यांची व्यवस्था केली आणि ऑफिसमध्ये बसवलं त्यांना. आणि मग एक छोटंसं काम आहे म्हणे तुमच्याकडे सर, त्यासाठी आलो आहे म्हणे. आणि म्हटलं साहेब तुमचं एवढं मोठं साम्राज्य आहे आणि आमच्याकडे काय काम करणार? म्हणजे आमच्या कुठल्या तरी कामगार आहे आणि त्या कामगाराचा एक मुलगा आश्रमशाळेत तुमच्या दाखल करून घ्या अशी विनंती करायला आलो आहे म्हणे. साहेब म्हणलं विनंती कसली करत आहे म्हणलं, तुम्ही आदेश सोडा, त्याला लगेच दाखल करून घेऊ. अशी ही आठवण आहे. आणि तेवढा आमचा जो संभाषण झालं, म्हणजे ह्या एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे, पण आमच्यासारख्या साधारण मुख्याध्यापकाला त्यांनी विनंती करावी आणि हे जे आहे त्यांचं जे मोठेपण त्या ठिकाणी मला दिसून आलेलं होतं. आणि खरोखर त्यांचं कर्तृत्व आहे, त्यांच्या नावाप्रमाणेच आहे. अतिशय प्रेमळ स्वभाव त्यांचा वाटला. एवढा हा अनुभव आणि माझी त्यांची आठवण ही पाठीशी आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
मला वाटतं साल असेल 2016 आणि माझा एक विद्यार्थी डिप्लोमाला फर्स्ट आला होता COEP. आणि सरांनी आठवण सांगितली. त्याच्यापूर्वी आम्ही गप्पा मारत बसलो होतो बाहेर. सरांना म्हटलं, सर अनाथ मुलगा आहे, याची फीस पण नाही, आम्ही इतक्या मुलांसाठी करतो, याचं जर काही झालं तर बरं होईल. ते ज्या कामासाठी आले होते ते विसरून गेले आणि त्यांनी त्या मुलाचे डिटेल्स घेतले. मित्र, सांगायचं म्हटलं तर तो आज मुलगा समाज कल्याणमध्ये क्लास 1 ऑफिसर म्हणून त्याची निवड झाली. येत्या काही महिन्यात तो जॉईन होईल. जर भेगडे साहेब नसते तर कदाचित तो इंजिनियर बनून कुठेतरी एखाद्या कंपनीमध्ये असता. इतकं उत्तुंग आणि अफाट व्यक्तिमत्व लाभलेले भेगडे साहेब. आणि दुसरी आठवण म्हणजे मला वाटतं 2022ला पवारसाहेब आले होते, सचिन घोटकुलेंनी स्पर्धा भरवल्या होत्या कुस्तींच्या आणि देवळे साहेबांनी सांगितलं होतं की साहेबांपर्यंत मॅसेज जाऊ दे, मंदिरात येतील का. माझा तो एकच अनुभव होता. मी साहेबांना स्टेजवर जाऊन म्हटलं, सर असं असं आहे, देवळे साहेबांचा निरोप आहे. म्हणजे मी प्रयत्न करतो, साहेब आले तर पाहतो. आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं म्हणा किंवा त्यांनी साहेबांना खेचून आणलं, पवारसाहेब मंदिरात आले. म्हणजे इतके एवढ्या मोठ्या माणसासाठी एका शिक्षकाच्या विनंतीला पण ते मान द्यायचे.
असं व्यक्तिमत्व, एवढे मोठे मोठे प्रोजेक्ट रन करणारं व्यक्तिमत्व, साध्या साध्या लोकांना, अतिसामान्य लोकांना एंटरटेन करायचे, अशी उदाहरणे फार दुर्मिळ होतात. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात की पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनी राहती, तैसेची असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी.
हॅलो.
त्यांच्या आयुष्यात त्यांना मिळालेल्या भूमिका अगदी त्यांनी बालगंधर्वाप्रमाणे वठवल्या आणि जगाचा निरोप घेतला. अशा या पवित्र आत्म्यास मी पुन्हा एकदा आदरांजली व्यक्त करतो.
आदरणीय भेगडे साहेबांच्या संदर्भात सगळ्यांनी आपल्या आपल्या भावना व्यक्त केलेल्याच आहेत. मी 2015 साली या महाविद्यालयात आलो आणि प्राचार्यांनी माझ्यावर एक जबाबदारी सोपवली महाविद्यालयाची. एक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं एक मोठं शिबिर असतं आणि ते एक दिवसाचं शिबिर घेताना सरांना विनंती केली की ह्या कार्यक्रमाला भेगडे साहेब येतील का, तर सर म्हणे नक्कीच येतील, कारण त्या कार्यक्रमाला विद्यापीठातली सगळी मान्यवर मंडळी, अगदी कुलगुरूपासूनची सगळी मान्यवर मंडळी आली होती. मला आठवतं की सर ह्या कार्यक्रमाला सकाळी 10 वाजल्यापासून तर 5:30 वाजेपर्यंत भेगडे साहेब या कार्यक्रमाला होते. सगळ्यांनीच जिव्हाळ्याचे आठवणीचे प्रसंग सांगितले. तसे ते हाडाचे शिक्षक तर होतेच, तर मलघे सरांना खूप आनंद वाटायचा तो या गोष्टीचा की आता सरांनी सांगितलं की पुस्तक प्रेमी किती असावं, तर या वयातही ते शेवटून लायब्ररीतून पुस्तक मागून घ्यायचे आणि मला हे पुस्तक वाचायचे, आठवणी सांगायचे. आत्ताच पाठीमागे या निमित्ताने जे काही वर्तमानपत्र आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून लेख आले त्यातला मलघे सरांचा, शेटे साहेबांचा आणि रामदास काकडे साहेबांचे लेख खूप आत्मीयतेने लिहिलेले आहेत. असेच लेख आणि या निमित्ताने जर संग्रह झाला आणि तो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला तर आदर्श उत्तुंग व्यक्तिमत्व कसं असावं हे नवीन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. या सगळ्या भावना मी व्यक्त करून मी माझ्या महाविद्यालयाच्या वतीनं आणि आपल्या प्रेस फाउंडेशनच्या वतीनं सरांप्रती श्रद्धांजली समर्पित करतो.
मरावे परी कीर्ती रूपे उरावे अशी ही यांची आजपर्यंतची त्यांची वाटचाल होती. भेगडे साहेब जरी आज आपल्यामध्ये नसले तरी भरपूर काही त्यांच्याकडून आपल्याला शिकण्यासारखं आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये, ते राजकीय असो, सामाजिक असो किंवा शैक्षणिक असो, त्या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी दैदिप्यमान यश संपादित केलं आणि आपल्यासाठी नवीन नवीन आदर्श उभारले. भेगडे साहेबांनीच आज या इंद्रायणी कॉलेजची स्थापना केली. त्याचा मी माजी विद्यार्थी आहे. माझं 12वीचं शिक्षण सर इथंच झालंय, 12वी सायन्स झाले. तर या सगळ्या गोष्टी तालुक्यातील लोकांना सहजपणे उपलब्ध व्हावे यासाठी त्यांनी शेवटपर्यंत लढा दिला. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओम.
आपण बघितलं, हे आपलं भाग्य आपल्या काळात असा नेता होऊन गेला. आपल्याला त्यांचे जे काही विचार आहेत, त्यांचं आचरण आहे, ते आपल्या सगळ्यांना इथून पुढे लाभदायक ठरणार आहे. मी देखील माझ्या गाडेकर कुटुंबियांच्या वतीने आणि प्रेस फाउंडेशन तळेगाव दाभाडे तसेच आपल्या महाविद्यालयाच्या वतीने साहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.